जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पिक विमा काही दिवसापासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा पिक विमा किती प्रमाणात जमा झाला आहे हे जाणून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, हा पिक विमा 15-16 तारखेपासून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. तर हा पिक विमा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. हा पिक विमा 3 एकर 9 गुंठ्याला 1084 रुपये या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा जमा झालेला आहे. तर असे जाणून घ्या की प्रत्येक एकरी 300 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा जमा झालेला आहे. हा पिक विमा आहे का भीक विमा आहे हाच आपल्याला समजत नाही. तर असा आपल्याही अकाउंटला पिक विमा जमा झाला असेल तर हा पिक विमा कसे करायचे हे जाणून घ्या. आपण आपल्या बँकेत जाऊन चेक करा किंवा जवळच्या CSC केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू सुविधा केंद्र किंवा जवळच्या बँकेच्या CSP केंद्रावर जाऊन हा पिक विमा जमा करा. आपल्याही खात्यात हा पिक विमा जमा झाला असेल. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला पिक विमा आला किंवा नाही हे नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. जर पिक विमा आला नसेल तर पिक विमा आला नाही अशी कमेंट करा आणि आपला तालुका, आपला जिल्हा अशा प्रकारे टाईप करा. तर मी त्यावर लगेच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विमा का आला नाही याबद्दलची सर्व माहिती सांगेल. तर येथे व्हिडिओला थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.